कागल शहर आणि परिसरात हनुमान जयंती पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील हनुमान मंदिरात श्री हनुमान जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्त मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कागल बाजारपेठेतील श्री हनुमान मंदिरात सकाळी जलाभिषेक घालण्यात आला. तसंच मंदिरात श्री हनुमान मूर्तीची पूजा करण्यात आली. सकाळी साडेसहा वाजता मंदिरात श्री हनुमान जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. जन्मकाळ सोहळा आणि दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. त्यानंतर मंदिरातून श्रीराम भेटीसाठी पालखीतून श्री हनुमानाची मूर्ती खर्डेकर चौकीतल्या राम मंदिरात नेण्यात आली. यावेळी प्रभू रामचंद्र आणि श्री हनुमान यांच्या भेटीचा पारंपरिक सोहळा संपन्न झाला. त्यानंतर पालखी बाजारपेठेतील श्री हनुमान मंदिरात नेण्यात आली. श्री हनुमान जयंतीनिमित्त पालकमंत्री हसन मुश्रीफ, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी मंदिरात जाऊन श्री हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.